कृष्णामाई बोरवेल्स. आमच्याकडे 4.5, 6, 6.5 इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास 9422381263, 7720842463.
श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव पार पडतो आणि एकूणच या यात्रेमध्ये देवगड पंचायत समितीनं आपला स्टॉल जो आहे ते माहिती केंद्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपल्या सोबतीनं गटविकास अधिकारी वृक्षाली यादव मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल या स्टॉलच्या माध्यमातून, माहिती केंद्राच्या माध्यमातून आपण नेमकं यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या यात्रेकरूंना काय माहिती देत आहे?
नमस्कार. सर्वप्रथम कुणकेश्वर यात्रेनिमित्त उपस्थित सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पंचायत समिती देवगड अंतर्गत आपण हा स्टॉल लावलेला आहे. यात माहिती आपण प्रत्येक शासनाच्या योजना, केंद्र शासन, राज्य शासन, जिल्हा परिषद यांच्या ज्या योजना राबवल्या जातात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, ती माहिती मिळावी. इथे सगळे भाविक येणार आहेत तर त्यांना ही माहिती मिळण्यासाठी ह्या स्टॉलच्या माध्यमातून आम्ही माहिती देत आहोत. आपल्याकडे स्वच्छ भारत मिशन या अंतर्गत पाणी गुणवत्ता माहिती पुस्तिका आहे, याचंही माहिती इथे आपण स्क्रीनवर दाखवत आहोत. तसेच शासनाच्या ज्या योजना आहेत, कृषी विभागाच्या आहेत, घरकुल योजना आहेत, आपण ज्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवतो त्याबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मॅडम, एक फक्त शेवटचं की काय शब्दात शुभेच्छा द्याल सर्व यात्रेकरूंना? गटविकास अधिकारी आहात, प्रशासनाचे प्रमुख आहात तालुक्याचे, काय शुभेच्छा द्याल?
सर्व भाविकांना यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. यात्रेनिमित्त आपल्या सगळ्यांचं आदरस्थान किंवा देवगडचं सर्वात मोठी यात्रा आहे कुणकेश्वरची यात्रा. या इथे सगळेजण उपस्थित राहिलात, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.